मंडळी, स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा ही एक लोकप्रिय मालिका होती. ही मालिका अल्पावधीतच खूप लोकप्रिय झाली. या मालिकेतील प्रत्येक पात्राला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. या मालिकेत रेश्मा शिंदे, आशुतोष गोखले आणि हर्षदा खानविलकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. तर स्टार प्रवाहावरील या मालिकेने 5 वेळा TRPमध्ये सर्वोच्च स्थान गाठलं होतं. या मालिकेने निरोप घेतला असला तरी या मालिकेतील सर्वच कलाकार आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. सध्या या मालिकेतील बरेचसे कलाकार हे वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये काम करताना दिसत आहेत. तर अशातच या मालिकेत दीपा हे पात्र साकारणारी प्रमुख अभिनेत्री रेश्मा शिंदे ही लवकरच स्टार प्रवाहाच्या नवीन मालिकेत दिसणार आहे. तर स्टार प्रवाह लवकरच घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येते. यामध्ये रेश्मा शिंदे ही जानकी रणदिवे ही प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. आता जानकीसोबत या मालिकेत कोण कोण असणार आहे हे पाहणं खरंच खूप उत्कंठावर्धक असणार आहे. तर रंग माझा वेगळा या मालिकेत ज्या पद्धतीने रेश्मा शिंदेला प्रेक्षकांचं प्रेम मिळालं, आशा करूया या मालिकेतसुद्धा तिला प्रेक्षक भरभरून प्रेम देतील. तर रेश्मा शिंदेच्या या नवीन मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.